की ज्यांचे विचार आपण ऐकले ते महाराष्ट्राच्या विधानसभेचे माजी अध्यक्ष अरविंद गुजराती, व्यासपीठावर बसलेले आपले उमेदवार श्रीराम पाटील, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा पक्ष, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन काम करणाऱ्या रिपब्लिकन पक्ष त्यांच्या संघटना, या सगळ्याचे व्यासपीठाचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आत्ताच मी संतोष भाऊचं भाषण ऐकत होतो आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात एक करंट आहे आणि तो करंट महाराष्ट्र विकास आघाडीला अनुकूल आहे. मी त्यांच्याशी सहमत आहे. मी जामनेरला यायच्या आधी सातारला गेलो होतो, एक प्रचंड रॅली त्या ठिकाणी आयोजित केली. नंतर पुण्याला गेलो होतो, पुण्यावरून अहमदनगरला गेलो, अहमदनगरवरून औरंगाबादला गेलो, औरंगाबादवरून जालन्याला गेलो आणि जालन्यावरून आज मी जामनेरला येतोय आणि संध्याकाळच्या सभेच्यासाठी मी अमरावतीला जातोय. या सगळ्या ठिकाणी एक चित्र पाहिजे, नवी पिढी उत्साहानं बदल करण्याच्या इच्छेनं ठिकठिकाणी उभी आहे आणि कष्टकरी शेतकरी पाहिजे ती किंमत देऊन परिवर्तन करण्याची भूमिका मांडतायत आणि त्यांचा या महाविकास आघाडीला प्रचंड पाठिंबा आहे. ते आम्ही लोकांनी संघटन उभं केलं, ते देशापासून केलं. दक्षिणेतली सगळी राज्य, उत्तरेकडचे दिल्ली असो, पंजाब असो, हरियाणा असो, आसाम असो, पश्चिम बंगाल असो, असे अनेक राज्यांच्या राज्याचे नेते एकत्र केले आणि हे व्यासपीठ तयार केलं. त्या व्यासपीठाचं नाव इंडिया, भारत, आणि त्या मार्गाने आम्ही काम करायचं ठरवलं.
ही एकी का करावी लागली? ही एकी करावी लागली गेली 10 वर्ष हिंदुस्थानची सूत्र ज्यांच्या हातामध्ये त्या जुन्यावाद नेतृत्वाच्याकडून लोकांची सुटका करायची. आज कुठलाही वर्ग घ्या तो दुःखी आहे, तो अस्वस्थ आहे. तुम्ही मी शेतीशी संबंधित असलेले घटक आहोत. काय चित्र दिसतं? मला आठवत आहे की मी 2004 साली शेती खात्याचा देशाचा मंत्री झालो. शपथ घेतली राष्ट्रपती भवनावर आणि शपथ घेऊन घरी आलो. घरी आल्याच्या नंतर माझ्याकडं एक फाईल आली खात्यातनं आणि त्या फाईलमध्ये लिहिलं होतं की या देशाच्या जनतेला आवश्यक असणारा गहू फक्त 1 महिन्याचा शिल्लक आहे, तांदूळ 1.5 महिन्याचा शिल्लक आहे आणि साखर 1.5 महिन्याची शिल्लक आहे. मी म्हणलं, देशाचा उल्लेख कृषी प्रधान देश म्हणून केला जातो आणि कृषी प्रधान देशामध्ये 1 महिन्याचं धान्य सगळं हिंदुस्थानामध्ये. उद्या काय बरं वाईट झालं, संकट आली, निसर्गाचा कोप झाला तर लोकांनी जगायचं कसं? त्या फाईलमध्ये लिहिलं होतं की अमेरिकेवरनं गहू आयात करा, ब्राझीलमधनं गहू आयात करा. मी अतिशय अस्वस्थ झालो की शेतकरी कुटुंबात माझा जन्म, हा भारत देश शेती प्रधान देश आणि आमच्या लोकांना खायला देण्यासाठी अन्न धान्य आणि अमेरिकेचं आणायचं, हे चित्र बदललं पाहिजे. आणि तो निर्धार आम्ही लोकांनी केला. आणि तो निर्धार कशी घ्यायचा असेल तर शेतीमालाच्या किमती उत्पादन खर्चाचा विचार करून वाढवल्या पाहिजे. नवीन मेंढ्या ते आणून शेतकऱ्याच्या भरीत दिलं पाहिजे. शेतकऱ्याच्या घामाची किंमत त्याच्या पदरात पडली पाहिजे. आणि हे करायची तयारी ठेवली तर मला पूर्ण विश्वास होता की या देशाचा शेतकरी त्या संकटातून देशाला बाहेर काढण्याचे राहणार. ज्याचा उल्लेख या ठिकाणी उदाहरण केला.
मला आठवतं 1980 साली आम्ही लोकांनी शेती भ्रष्टाचारासाठी या जळगाव जिल्ह्यातून नागपूरपर्यंत आम्ही दिंडी काढली आणि त्या दिंडीला जामनेरनी आणि या भागातल्या लोकांनी प्रचंड पाठिंबा दिला होता. ते एक जागृती झाली आणि मी शेती खात्याचं काम हातात घेतल्याच्या नंतर एक निर्धार केला की परदेशातनं धान्य आणायचं नाही.